हॅलो गाईज, तर मग आज आपण आलेलो आहे wooden ganeca villa उबोद येथे. तर आपण बघूया आजची आपली रूम कशी आहे. तर हा आहे आपला गार्डन एरिया आणि इथून चालू होते आपली रूम. इथे परफेक्ट ट्रेडिशनल असा हिंदू असं गावच्या साईडला जसं असं तसं इथे त्यांनी लुक दिलेला आहे. तर मग आपण इथून बघू शकता. तर आहे विला नंबर 5, इथून आज जाऊ शकतो. ओके, तर मग इथे आहे आपली एंट्रन्स. ओके, तर आपण इथून आता एंटर करत आहोत. इथे एंटर केल्यानंतर इथेच समोर आपला एक प्रायव्हेट स्विमिंग पूल आहे. ओके, ज्याच्यामध्ये पूर्ण दिवस पाणी सर्क्युलेट होत असतं आणि बरोबर स्विमिंग पूलच्या बाजूला या लोकांनी इथे बसण्यासाठी सुद्धा सुविधा केलेली आहे. स्विमिंग पूल करून जर तुम्हाला सोक व्हायचं असेल तर तुम्ही इथे आराम करू शकता. आणि इथे पूर्णच्या पूर्ण समोर राईस टेरेस आहे, ते पूर्णच्या पूर्ण प्रायव्हेट आहे. इथे कोणी काही काम वगैरे करत नाही, एकदम शांती असते. ओके, आणि इथे रात्रीचा व्ह्यू सुद्धा मस्त असतो. आता रात्री आपण बघूया. तर इथे मस्त पाणी येत आहे, सर्क्युलेट होत आहे आणि पूल आहे हा 5 फुटाचा पूल आहे. ओके, आणि एकदम मस्त पूल आहे आणि त्या पुलावरती सुद्धा हे रात्रीचे सजावट वगैरे करतात. ओके, आणि तिथे साईडला वेगवेगळी झाडं पण आहेत. तुम्ही बघू शकता की वेगवेगळी झाडं आहेत, झाडावरती वेगवेगळी फुलं आहेत. आणि हे आपलं एंट्रन्स आहे आणि एंट्रन्सच्या बाजूला यांनी वेगवेगळ्या प्रकारची पाण्यातली झाडं लावली आहेत. जसे आपल्याकडे कमळ असतात तसे ह्यांच्या इथे सुद्धा हे वेगळ्या प्रकारचे लोटस आहेत. ओके, आणि इथे बाजूला वेगवेगळी झाडं लावलेली आहेत. म्हणजे पूर्णच्या पूर्ण यांनी पूर्ण नेचरला जसं आपण सांभाळ करतो तसं यांनी केलेलं आहे. इथे बालिनीज ट्रेडिशनल इथे मूर्ती आहेत. ओके, हे प्रत्येक ठिकाणी आपल्याला असे वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती दिसतील, because इथली लोक खूप आर्टिस्टिक आहेत. आणि हे पूर्णच्या पूर्ण काम हे वुडनचं केलेलं आहे. तुम्ही बघू शकता की कुठेही कुठल्याही प्रकारचा यूज, सगळं सगळं वुडनचा यूज केलेला आहे, फ्लोअरपासून ते टॉपपर्यंत. तर मग आपण बघूया कसं आहे. <clears throat> तर इथे आहे आपल्या इथले एंट्री. तर यांनी पुढे समोर यांनी असं इथे बसण्यासाठी एक सोफा दिलेला आहे, जेणेकरून तुम्ही पूलमध्ये तुमचं स्विमिंग झाल्यानंतर इथे येऊन तुम्ही टॉवेल सुद्धा दिले की तुम्ही जरासा आराम वगैरे करू शकता. त्याच्याचबरोबर ह्यांनी इथे छत्र्या सुद्धा दिलेल्या आहेत, कारण की इथे कधीही पाऊस पडतो, पण पाऊस हा येतो तो 1-2 तासासाठीच असतो. आणि मी तर बघितला नाही 2 तासापेक्षा जास्त इथे पाऊस पडलेला. त्यासाठी त्यांनी छत्री दिलेले आहेत. इथे त्यांनी थोडासा डायनिंग एरिया असून दिलेला आहे, तुम्ही बसून इथे डायनिंग ब्रेकफास्ट वगैरे करू शकता. इथलं नक्षीकाम तुम्ही बघू शकता, प्रत्येक ह्याच्यावरती वेगळ्या प्रकारचं नक्षीकाम केलेलं आहे.
आणि इथे त्यांनी ऊन येऊ नये म्हणून एका वेगळ्या प्रकारचे आणि ते वुडनचं बनवलेलं आहे, जेणेकरून पलीकडे ऊन किंवा काही येऊ नये. तर मग हा आहे आपली लिव्हिंग रूम. समोरच मोठासा किंग साईज बेड आहे. बेडच्या बाजूला ह्यांनी हे सगळ्या जाळ्या दिलेल्या आहेत मच्छरसाठी. ओके. आणि इथे आमचं लगेज ठेवलेलं आहे. आणि इथे आहे आपला मिनी बार. मिनी बार म्हणजे छोटंसं यांनी दिलेलं आहे. खाली रेफ्रिजरेटर आहे, त्याच्यामध्ये <clears throat> रेफ्रिजरेटरमध्ये ह्यांनी सर्वच्या सर्व स्वतःच टाकून दिलेलं आहे. स्प्राईट वगैरे, <clears throat> mineral water आहे, स्प्राईट आहे, कोक आहे. आपल्याला पाहिजे ते आपण ऑर्डर करू शकतो. इथे कॉफी दिलेली आहे, मिनरल वॉटर दिलेलं आहे, सॅशेस आहेत ते. इथे त्यांनी गेस्ट डायरेक्टरी दिलेली आहेत, म्हणजे तुम्हाला कुठे काय फिरायचं आहे त्याचे रेट वगैरे ह्यांचे. ओके. आणि इथे त्यांनी आम्हाला एक असे फ्रुट्स म्हणून दिलेले आहेत, welcome म्हणून. ओके. त्याच्यानंतर इथे एक सामान ठेवण्यासाठी म्हणून दिलेलं आहे कबड. आणि एकदम हे मस्त आहे, लाकडाचं मस्त पैकी याच्यावर काम केलेलं आहे. आणि इथे आहे एक कबड, आपण बघू शकता इथे एक कबड आहे आणि हे सुद्धा मस्त लाकडाचे कोरीव काम केलेले कबड आहेत. कबडमध्ये आपल्याला एक सेफ्टी बॉक्स मिळतो, जिथे आपण सगळं आपलं पासपोर्ट वगैरे ठेवू शकतो. इथे लॉन्ड्रीसाठी लॉन्ड्री बॅग दिलेले आहेत. लॉन्ड्रीचे रेटसुद्धा दिलेले आहेत. हे इंडोनेशियन रुपयाजमध्ये रेट आहेत. तुम्ही बघू शकता शर्टसाठी 6900 म्हणजे जवळजवळ 50-60 रुपयाला एक शर्टची यांनी लॉन्ड्री ठेवलेली आहे. तर आहेच रेट चांगलेच जास्त आहेत लॉन्ड्रीचे, कारण की इथे सगळे लोक आपल्यासारखी सिस्टम नाही आहे. आणि इथे यांनी हे दिलेले आहेत, बाद ड्रेस दिलेला आहे. ओके. त्याच्यानंतर इथे टेबलच्या बाजूला त्यांच्याकडे टेलिकॉम आहे, आपल्याला काही ऑर्डर वगैरे करायचं आपण कॉल करू शकतो. इथे मस्त एक नाईट लॅम्प दिलेला आहे, पलीकडे सुद्धा एक नाईट लॅम्प दिलेला आहे. आणि इथे ह्या लोकांनी welcome म्हणून हे असं ठेवलेलं होतं एकदम सजवून. प्लस यांनी welcome म्हणून वेगळ्या प्रकारचं इथे लेटरसुद्धा दिलेलं आहे, पर्सनलाइज लेटर. ओके. आणि इथे आहे मी, आणि इथे त्यांचा AC mirror area आहे आणि इथे आहे लाईट, आपण बघू शकतो. ओके. आणि इथे त्यांनी TV दिलेला आहे. TVमध्ये सगळ्या प्रकारचे सबस्क्रिप्शन्स वगैरे आहेत. ओके. तर हा होता लिव्हिंग एरिया. आणि तुम्ही वरती बघू शकता लिव्हिंग एरियामध्ये एकदम प्रकारचं वेगवेगळे बल्ब लावलेले आहेत, नक्षीकाम केलेलं आहे. हे रात्रीच्या वेळी अजून उठून दिसणार आहे, तसं तुम्ही इथे बघू शकता.
इथे एक परी आहे जी हातामध्ये कंगवा वगैरे घेऊन फिरत आहे. सेम इथे सुद्धा तसंच आहे. ओके, तर मग आता आपण जाऊया आपल्या वॉशरूम वगैरे एरिया बघायला. तर इथे बघू शकता की यांनी कसे लॉक दिलेले आहेत, एकदम ट्रेडिशनल लॉक. ओके, तर हे आहे त्यांचं बाथ टब. तर या लोकांनी सेपरेट आमच्यासाठी हा बाथ टब सजवून दिलेला आहे. ओके, आणि बाथ टबच्या बरोबर इथे तुम्ही बघू शकता लेफ्टला गरम पाणी, हॉट कोल्ड वॉटर वगैरे सर्व इथे अवेलेबल आहे. इथे त्यांनी सॉल्ट दिलेला आहे. परत आपल्याला बॉडी लोशन पाहिजे इथे दिलेलं आहे सगळं. ओके, आणि इकडे त्यांचा शॉवर एरिया आहे, ओपन शॉवर एरिया आहे वरच्या साईडने. आणि इथे तुम्ही बघू शकता खाली मस्त की सगळे हे वेगळ्या प्रकारचे स्टोन्स आहेत. इकडे त्यांनी सगळ्या सगळं दिलेलं आहे, जेल, शॅम्पू, कंडिशनर दिलेला आहे.